Lok Sabha निवडणुकींचा निकाल अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. shirdi Lok Sabha मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली. यात वंचितने देखील आपला चंचू प्रवेश केला आणि त्यामुळे कुठेतरी शेवटच्या टप्प्यामध्ये ही लढत जी आहे ती तिरंगी वाटत होती. आपल्यासोबत आता महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत bhausaheb wakchaure ते आपल्यासोबत आहेत. अवघ्या काही तासांवरती निकाल येऊन ठेपलेला आहे, काय तुमच्या आत्ताच्या भावना आहेत?
मी आनंदी आहे. निकाल माझ्या बाजूनेच लागणार आहे. जनतेनं ठरवलेलं आहे आणि जनतेनं देखील मला, मतदारांनी देखील भेटता भेटता आज तागायत हजारो मतदारांनी मला सांगितलं आहे की तुम्ही निवडून येणार आहे. कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे तुम्ही निवडून येणार आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही विश्वास व्यक्त करताय निवडून येण्याचा, काय ग्राउंडवरती चित्र तुम्हाला दिसलं एकंदरीत? जे माजी खासदार होते त्यांच्याबद्दलच्या काय जनतेमध्ये भावना होत्या आणि तुम्ही ज्यावेळेस जनतेमध्ये जात होता त्यावेळेस काय प्रतिक्रिया येत होत्या?
आणि बघा, याच्यामध्ये प्रामुख्यानं जन्मापासून गट विकास अधिकारी, मी याच मातीत जन्म झालेला, याच मतदारसंघातला गट विकास अधिकारी असेल, इतर अधिकारी असेल व जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी असेल किंवा साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जी माझी जनतेमध्ये सेवा झालेली आहे ही जनतेनं पाहिलेली आहे. मी केलेली विकास कामं जनतेने अनुभवलेली आहे आणि प्रमुखतः मला जनतेनं आपला माणूस आपल्यासाठी म्हणून खासदार केलं 2 ते 9, 2009 ते 14 यामध्ये मी गाव तिथे विकास ही जी कामं केली आहेत ही जनतेला भावलेली आहेत. तदनंतर 10 वर्ष जनतेनं हा मतदारसंघ ज्या पद्धतीनं विकासाच्या दृष्टीनं मागे गेला हे देखील पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आणि ज्या दिवशी मी आदरणीय उद्धव साहेबांच्या सेनेमध्ये प्रवेश घेतला त्या दिवशीच जनतेनं ठरवून टाकलं की पुन्हा आपला माणूस आपल्यासाठी निवडून द्यायचा आहे आणि ही प्रचिती मला गावागावात भेटीच्या वेळेस दिसून आलेली आहे.
दुसरीकडे बघितलं तर खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री या मतदारसंघामध्ये तळ ठोकून होते, अनेक सभा त्यांच्या झाल्या, अनेक मोठी यंत्रणा राबवली गेली. अशा वेळी तुम्हाला का असा विश्वास का वाटतो, काय जनतेमधून तुम्हाला प्रतिक्रिया जाणवते?
विश्वास माझा एकच आहे की जनता मतदार माझ्याबरोबर आहेत. नेते कुठे असले, किती त्यांनी काही केलं तरी जनता आणि मतदार मात्र पूर्णपणे माझ्याबरोबर होते आणि आहेत. हा विश्वास माझ्याबरोबर आहे आणि तो जनतेने मला दिलेला आहे.
ज्या पद्धतीने या दुरंगी वाटणाऱ्या लढतीत वंचितची एंट्री झाली, असं बोललं जातं की याचा सगळा फटका जो आहे वंचित जे जे मतदान घेईल त्याचा महाविकास आघाडीला फटका बसेल. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय अनुभव घेतला आहे?
नाही, मला चित्र माहीत आहे. मतदारसंघाचं परिपूर्ण अभ्यास माझ्याजवळ आहे, त्यामुळं याचे काय परिणाम होतील हे मला माहीत आहेत. त्याचा माझ्यावर फार परिणाम होईल असं मुळीच मला वाटत नाही.
निश्चित उद्या जेव्हा मतमोजणीचा दिवस येईल त्यावेळेस तुमचा दिनक्रम कसा असेल, काय तुमचं एकंदरीत सगळं ठरलं आहे उद्याचं?
उद्या पहिल्यांदा बाबांचं दर्शन घेऊनच मी बाहेर पडणार आहे आणि बाबांना प्रार्थना करूनच नगरच्या वाटेवर जाणार आहे काउंटिंगसाठी, हे ठरलेलं आहे.
निश्चित बघितलं तर विजय माझा होईल असा विश्वास जो आहे तो भाऊसाहेब वाकचौरे यांनी व्यक्त केला आहे. मात्र असं असलं तरी उद्या मतदार कुणाला कौल देतात हे मतपेट्या उघडल्यानंतरच स्पष्ट होईल. Sachin Bansode, Saam TV news, Shirdi, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.